नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे तुरीचे बाजारभाव बघणार आहोत. आज तुरीच्या भावात वाढ बघायला मिळत आहे. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती जालना जात आहे काळी आवक आलेली 6 क्विंटलची, किमान दर आहे 9300 रुपये, कमाल दर आहे 9300 रुपये, सर्वसाधारण दर आहे 9300 रुपये. बाजार समिती करमाळा जात आहे काळी आवक आलेली 4 क्विंटलची, किमान दर आहे 8501 रुपये, कमाल दर आहे 8501 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8501 रुपये. बाजार समिती हिंगणघाट जात आहे लाल आवक आलेली 3587 क्विंटलची, किमान दर आहे 6000 रुपये, कमाल दर आहे 7705 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7610 रुपये. बाजार समिती उमरखेड डांकी जात आहे लाल आवक आलेली 100 क्विंटलची, किमान दर आहे 7400 रुपये, कमाल दर आहे 7500 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7450 रुपये. बाजार समिती वर्धा जात आहे लोकल आवक आलेली 201 क्विंटलची, किमान दर आहे 6770 रुपये, कमाल दर आहे 7550 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7550 रुपये. बाजार समिती माजलगाव जात आहे पांढरा आवक आलेली 346 क्विंटलची, किमान दर आहे 6400 रुपये, कमाल दर आहे 7249 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7150 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.